मंडळी, परळीमध्ये असे काय महाशय जन्माला आले, हे महाशयाकडे पाहून तळपायाची आग मस्तकाकडे जाते. कधी परळीची तुलना ही आता पाकिस्तानसोबत केली जाऊ लागली आहे, परंतु तिथे एक भारतातील सर्वात पवित्र स्थान असल्यामुळे त्याची तुलना हे करणं अशक्य आहे. Valmik Karad आणि वाल्मिक कराडचा राईट हँड गोट्या गित्ते हा रात्री अघोरी बाबासारखे कृत्य करतो, रात्रीच्याला रामनाम सत्य म्हणतो आणि एखाद्याचा खून करायचा असल्या त्याच्या आदल्या दिवशी त्याच्या दारात जाऊन नैवेद्य ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी हत्या करतो. हा महाशय परळीत जन्माला आला. तर मंडळी, या वाल्मिक कराडच्या टोळीमध्ये असे अनेक मेंबर होते. हे कित्येक दिवसापासून गोरगरिबांना त्रास द्यायचे, जमिनी हडपायचे, चोऱ्या करायचे, महिलांवरती अत्याचार करायचे, असे हे परळीतले महाशय. तर मंडळी, यांना पोलीस गोळ्या तरी का घालत नाहीत? त्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्या डोक्यावरती वाल्मिक कराडचा हात आणि वाल्मिक कराडच्या डोक्यावरती धनंजय मुंडेचा हात. ही टोळी एवढीच नाही बरं, अजून एक टोळीमध्ये भरपूर असे महाशय जन्माला आलेत. या महाशयाचे कारनामे तुम्ही एकदा स्क्रीनवरती बघा. हा महाशयाने संत तुकाराम महाराज यांच्या मंदिरावरचा कळस देखील सोडला नाही. त्यांनी 2008 पासून हा महाशय गुन्ह्यामध्ये आहे. मग परभणीमध्ये असो, लातूरमध्ये असो, रेणापूरमध्ये असो, प्रत्येक ठिकाणी याच्यावरती गुन्हे नोंद आहे. परंतु काय करणार, 2008 पासून आतापर्यंत आपलेच साहेब हे मंत्रिमंडळात आहेत, कधी विधिमंडळात आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कुठला त्रास नाही. मग या महाशयांनी हत्या, मुलींवरती अत्याचार असो, घरफोडीचे प्रकरण असो, यांना हे चिल्लर चोटत गेले. मग नंतर 2025 मध्ये अशी काय घटना घडली, महादेव मुंडे यांचा हत्या प्रकरण आता अद्याप चांगलेच गाजते आणि याच्यामध्येच वाल्मिक कराडचा देखील हात आहे. मग आता यांना अटक कधी होणार हाच मोठा प्रश्न पडतोय. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अंजली दमानिया यांनी वारंवार म्हटलं होतं की हा जो व्यक्ती आहे गोट्या गित्ते हा देखील महादेव मुंडेच्या प्रकरणामध्ये आहे. परंतु तेव्हा पोलिसांनी तात्काळ त्याला अटक करायला पाहिजे होती, परंतु तेव्हा पोलिसांनी त्याला अटक केली नाही. हा महाशय सर्व महाराष्ट्रभर पिस्तूल विकतो अशी याच्यावरती गंभीर सुरू. वाल्मिक कराडची गँग म्हणजे सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे, गोट्या गित्ते असे अनेक महाशय वाल्मिक कराडच्या गँगमध्ये होते. त्यांनी महादेव मुंडे यांना संपवलं, संतोष देशमुख यांना संपवलं, असे बरेच त्यांनी हत्या घडवून आणल्या होत्या. आणि बापू आंधळे यांची देखील हत्या याच महाशयांनी केली असं सांगितलं जात आहे. त्याच्यामध्ये बबन गीते यांना अडकवण्याचा पुरेपूर प्लॅन हा वाल्मिक कराडने केला असं देखील सांगितलं जात आहे. परंतु मंडळी, आता खरोखरच महादेव मुंडे यांना न्याय भेटेल का? हा अघोरी बाबासारखे कृत्य करायचा आणि दुसऱ्या दिवशी खून करायचा.
नुकताच या अघोरी प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे तो चर्चेत आला, पण तो आधी चर्चेत नव्हता असं नाही.
आता या महाशयाचा पापाचा घडा भरलाय आणि हा महाशय सध्या फरार आहे.
महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाने बीड जिल्ह्यात खळबळ माजवली होती.
तर मंडळी, आपल्या सर्वांच्या कृपेने महादेव मुंडे यांना खरोखरच न्याय मिळाला पाहिजे.
19 ऑक्टोबर 2023 रोजी परळी इथले व्यापारी महादेव मुंडे यांचं अपहरण झालं आणि नंतर 3च दिवसांनंतर त्यांचा मृतदेह आढळला.
तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
या प्रकरणात Valmik Karad, त्याचा मुलगा श्री कराड आणि गोट्या गीते यांच्यासह काही जणांनी मुंडे यांची क्रूरपणे हत्या केल्याचा आरोप केला जातो. त्याचं नाव वारंवार समोर.